आपण सर्व गृहिणींच्या जीवनात एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती जी सगळ्यांनाच अनुभवायला येते आणि आपण सर्व गृहिणी, मी काय तुम्ही काय, आपण सर्व गृहिणी त्याच्याशी जोडलेलो आहोत आणि ते आपण फील केलेलं आहे. ते आहे म्हणजे आळस, कंटाळा. आपल्याला कधी ना कधी आळस येतो, कंटाळा येतो, घराचं काहीच काम करू वाटत नाही, कारण आपलं अंग जड झालेलं असतं. रोज रोज ते एक न एक रुटीन जगल्यामुळे आपल्याला काही करू नाही असं वाटत असतं. तर त्याची आपण या व्हिडिओत आपण बघणार आहोत की त्याची अशी काय कारणं आहेत की आपल्याला काम करण्याचा कंटाळा येत असतो आणि आळस येत असतो आणि त्यामुळे आपल्याला सकाळी उठू पण वाटत नाही. तर चला मग या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. कशा आहात मैत्रिणी, मजेत ना? तर आपण सर्व कंटाळा आणि आळस या शब्दापासून काही अजाण नाही. सगळ्या गृहिणी जाणतात की आपण कशा अनुभवातून पसार होत असतो, कारण रोज रोज एक ना एक रुटीन जगून आपण कंटाळलेलो असतो. सकाळी लवकर उठा, मुलांचा डबा करा, शाळेत पाठवा, मुलांची तयारी झाल्यानंतर हजबंडचा डबा करायचा, त्यांचं रुटीन आवरायचं, ते झाल्यानंतर घरची सर्व कामं, कपडे, भांडे, कचरा पोतं, साफसूफ करणं, इतर सर्व गोष्टी पाहणं, त्याच्यामध्ये आपण स्त्रिया पूर्ण दिवस आपला निघून जातो आणि दुपारी आपण आराम करतो. पण जे सकाळी उठल्यामुळे आपल्याला ताण अनुभवलेला असतो तो काही असाच जात नाही. तर त्यासाठी आळस कमी व्हावा आणि आपल्याला कंटाळा पण नाही यावा त्यासाठी आपण काय करू शकतो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याविषयी माहिती घेणार आहोत मैत्रिणींनो. कधी कधी सकाळी उठल्यानंतर आपण लोळत पडलेलो असतो, उत्साह नसतो, मूड चांगला नसतो, काही काम करू वाटत नाही. तर आपण काय करायचं की आपला मूड फ्रेश होण्याचा प्रयत्न करायचा. तो मूड आपण कसा फ्रेश करणार, तर आपल्या आवडणारं आपण ड्रिंक घेऊ शकतो. ड्रिंक म्हणजे काय, कोणी फक्त गरम पाणी पितं, कोणीतरी पाणीमध्ये मध आणि लिंबू टाकून पितं, तर कोणी ते सब्जा बीज येतात ते रात्री भिजवून ठेवतात, ते पाण्यात टाकून पितात, कोणी फक्त लिंबू पाणी घेतं सकाळी. तर हे एनर्जेटिक ड्रिंक घेतल्यामुळे आपल्या शरीरात शक्तीचा संचार होतो आणि आपल्याला फ्रेश वाटायला मदत होते. त्या व्यतिरिक्त आपण गार्डनिंग करा, सकाळी सकाळी झाडांना पाणी टाका, सौम्य म्युझिक लावून, सौम्य गाणे लावून ऐका, तर आपला मूड फ्रेश होतो.
त्यानंतर आपण एक्सरसाइज करू शकतो, योगा करू शकतो, मेडिटेशन करू शकतो, म्हणजेच ध्यान. ध्यान केल्यामुळे पण आपल्याला बरं वाटतं, आपल्या डोक्याला शांतता मिळते आणि आपल्याला काम करायला उत्साह येतो. असे वेगवेगळे उपाय केल्याने आपला मूड हळूहळू चांगला होतो, आपल्या अंगात उत्साह येतो आणि उत्साह आल्यानंतर आपण हळूहळू कामाला सुरुवात करायची. तुम्ही बघाल की आपण फटाफट सगळी कामं करायला लागतो आणि आपल्याला कळतही नाही की केव्हा आपला आळस गेला आणि आपण काम करायला लागलो. आता ही झाली आपली पहिली महत्त्वाची टीप. आपली दुसरी महत्त्वाची टिप्स अशी की आपण TV बघतो, जेव्हा आपण TV बघायला बसतो तर आपण सोबत भाजी निवडणे, भाजीपाला साफ करणे, लसूण सोलणे, इतरही अशी काही छोटी छोटी कामं TV बघता बघता आपण करू शकतो. समाचार ऐकणे, त्यासोबत आपल्याला ज्ञानही मिळते आणि आपल्याला एंटरटेनही होते आणि आपलं कामही झटपट होतं. त्यामुळे आपण टेन्शनमध्ये राहत नाही, आपल्याला आळस येत नाही आणि काम करायला उत्साह राहतो. ही होती आजची आपली दुसरी टीप. तिसरी टीप अशी आहे की आपण सकाळी सर्व लोक उठतील आपल्या घरातले त्याच्या अर्धा तास आधी लवकर उठायचे. जर 6चा अलाराम लावत असाल त्याच्याऐवजी 5:30चा अलाराम लावा. आपण लवकर उठून स्वतःसाठी वेळ द्या. उठून बाहेर थंड हवेत, बाहेरच्या फ्रेश वातावरणात मोकळा श्वास घ्या. बाहेरची हवा भेटल्यामुळे आपल्याला एकदम फ्रेश वाटते. थोडं वॉकिंग करा, त्याच्याने आपल्याला खूप बरं वाटतं. थोडंसं सकाळी सकाळी गार्डनिंग करा, त्याच्याने पण आपल्याला बरं वाटतं. आपल्याला फ्रेश हवा मिळते. आपल्याला चांगल्या मोकळ्या वातावरणात फिरल्यामुळे ऑक्सिजनही चांगला मिळतो आणि ऑक्सिजन मिळाल्यामुळे आपलं माइंड फ्रेश होतं आणि आपल्याला कंटाळा येत नाही. आपली चौथी टीप आहे की आपण सर्व मैत्रिणी जाणतोच की लग्नानंतर आपल्यामध्ये खूप बदल घडतात. त्यानंतर डिलेवरीनंतर आपल्या शरीरात खूप बदल घडतात. हॉर्मोनल चेंजेस येतात डिलेवरीनंतर खास करून. त्या हॉर्मोनल चेंजेसमुळे आपलं शरीर जड झालेलं असतं, भारी झालेलं असतं आणि डिलेवरीनंतर तर खरंच खूप आपल्याला तकलिफा असतात शरीरामध्ये आणि त्या याच्यामध्ये आपल्याला विकनेस असतो, अशक्तपणा आलेला असतो, म्हणून पण आपल्याला कंटाळा येत असतो, आपल्याला उत्साह वाटत नाही. म्हणून आपण आपल्या शरीराची पण काळजी घ्यायला हवी.
चांगले पदार्थ खायला हवे, ड्रायफ्रूटच्या काही वस्तू खायला हव्यात, त्यानंतर चांगले एनर्जी ड्रिंक प्यायला हवेत, व्यवस्थित जेवण करायला हवं. आपण पाणी पण खूप कमी पितो. आपण स्त्रिया घरच्या कामामध्ये एवढं मग्न होऊन जातो मैत्रिणींनो की आपण आपलं पाणी प्यायचंसुद्धा लक्ष ठेवत नाही आणि त्यामुळे आपल्या शरीरात एक उणीव भासते पोषक तत्वांची. कमी जेवल्यामुळे किंवा वेळेवर आपण जेवण करत नाही, त्यामुळे पोषक तत्वांची आपल्या शरीरात कमी झाल्यामुळे आपल्याला अशक्तपणा आलेला असतो, वीकनेस आलेला असतो आणि त्यामुळे आपल्याला कंटाळा येत असतो. हा एक महत्त्वाचा मेन पॉईंट आहे की हॉर्मोनल चेंजेस हे सुद्धा रिझन आहे की आपल्या शरीरात आळस आणि कंटाळा भरून जातो. आपली पाचवी आणि शेवटची टीप आहे की आपण रात्री आपण सर्वजणी, त्याच्यात काही स्त्रिया असतील की जे नाही रात्री मोबाईल बघत, बाकी 95% स्त्रिया रात्री मोबाईल बघतील, त्याच्यावर रील्स बघतील, काही यूट्यूब बघतील, चॅटिंग करतील आणि असं करून मोबाईल जास्त वेळ रात्री बघितल्यामुळे आपलं माइंड डिस्टर्ब होतं. माइंड डिस्टर्ब झाल्यामुळे आपली झोप बरोबर होत नाही आणि त्यामुळे पण आपल्याला झोप न झाल्यामुळे आपलं बॉडी क्लॉक डिस्टर्ब होतं. बॉडी क्लॉक डिस्टर्ब झाल्यामुळे, कारण आपल्याला रोजची सवय असायला पाहिजे की रात्री 10ला झोपणे, सकाळी 6ला उठणे, हे एक आपलं बॉडी क्लॉक असतं, त्याप्रमाणे ते सेट झालेलं असतं. पण आपण काय करतो, रात्री 12-12 वाजेपर्यंत मोबाईल बघत बसतो आणि त्यामुळे आपलं ते शरीर डिस्टर्ब झाल्यामुळे आपली झोप पूर्ण होत नाही आणि त्यामुळे पण सकाळी उठल्यावर आपल्याला आळस आणि कंटाळा येतो. याच्यातच दुसरी गोष्ट आहे की रात्री आपण भारी जेवण कधी कधी करतो, नेहमी नाही करत आपण, पण कधीतरी आपण भारी जेवण केल्यामुळे काय होतं की ते अन्न पचत नाही. भारी जेवण केल्यामुळे, अन्न न पचल्यामुळे आपलं रात्री पोट गडबड राहतं. रात्री 2-3 वेळा सपोज आपण जाऊन आलो तर त्यामुळे पण आपली झोप डिस्टर्ब होते आणि आपण सकाळी झोप न झाल्यामुळे आपल्याला कंटाळा येतो. तर रात्रीचे जेवण आपल्याला मी एक गोष्ट सांगते मैत्रिणींना, आपला सकाळचा नाश्ता जो आहे, आपला जो ब्रेकफास्ट आहे तो राजाप्रमाणे असावा. आपलं दुपारचं जेवण राजकुमारप्रमाणे असावं आणि आपलं रात्रीचं जेवण भिकारीप्रमाणे असावं. याचा अर्थ असा की रात्री आपण लाईट जेवण करायला पाहिजे.
लाईट जेवण केल्यामुळे आपल्या पोटाला काही त्रास होत नाही, पोटाचे विकार होत नाही, आपली डायजेस्टिव्ह सिस्टम जी आहे ती कंप्लीट राहते आणि त्यामुळे पण आपल्याला आळस व कंटाळा येत नाही सकाळी उठल्यावर. तर मैत्रिणींनो, ही होती महत्त्वाच्या 5 टिप्स की ज्या आपल्याला कळून जाईल की आपल्याला कशामुळे कंटाळा येतो आणि आळस येतो. तर भेटूया पुढच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. त्याआधी मी आपल्याला सांगू इच्छिते की माझे चॅनल लाईक, शेअर आणि यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबा. धन्यवाद.